तर लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता विद्यार्थ्यांसाठी खास विद्यावेतन योजनेची मुख्यमंत्री शिंदेंनी घोषणा केली बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार आय टी आय आणि डिप्लोमाधारकांना आठ हजार आणि पदवीच्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे लाडकी बहीण तर केलं लाडका भावाचं काय मग लाडका भावाचं पण केलं आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला वेतनासाठी ऑनलाईन अर्जाची पद्धत विद्यावेतन योजनेच्या वेबसाईट वर जा नवीन वापर करता नोंदणी निवडा नोंदणी फॉर्म मध्ये माहिती भरा आणि कागदपत्र अपलोड करा नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट वर क्लिक करा ऑफलाईन पद्धतीसाठी जवळच्या रोजगार सेवा केंद्रावर अर्ज मिळणार तर दहावी पा, बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये विद्यावेतन मिळण्याची ही योजना आहे आयटीआय डिप्लोमा धारकांना आठ हजार रुपये विद्यावेतन मिळेल पदवीधरांना दहा हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका